नमस्कार, मी अजय वर्मा. आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण वसईच्या पोर्ट किल्ल्यामध्ये उपस्थित आहे. आपण बघू शकता ह्या ठिकाणी गेले अनेको वर्ष म्हणजे गेले पन्नास ते अधिक वर्षापासून इकडे हनुमानजी मंदिर आहे. त्या परिसरात अनेक भक्तगण इकडे मोठमोठ्या रामून या परिसरात येतात, दर्शन घेतात. पण आज इकडे पुरातन विभागाच्या मा- मार्फत त्याचबरोबर पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि पुरातन विभागाने असं सांगितलेलं आहे की ह्या ठिकाणी कुठे ना कुठे मंदिरच्या आवारात अ, अनधिकृत बांधकाम करण्यात आलेला, त्यासाठी इकडच्या पुरातन विभागाने त्या सर्व गोष्टीला अ, डेमोलिशनची कारवाई केलेली आहे. पण सध्या आतमध्ये आपल्याला जायला परवानगी दिलेली नाही आहे. अशा आपला म्हणणं आहे का ज्या प्रकारे पुरातन विभागाने फक्त मंदिराच्या परिसरात कारवाई केलेली आहे, पण जा- बाजूलाच लागून तिकडे जमील शेख नावाचा व्यक्ती त्याच्या स्वतः व जे पोर्ट किल्ल्यामध्ये परिसरामध्ये त्यांनी अनधिकृतपणे आपला बंगला बांधलाय, त्यावरती कारवाई का नाही केली असं ह्या मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. त्याचबरोबर पोलिसांना आपण जेव्हा विचारायचा प्रयत्न केला का कशासाठी आम्हाला परवानगी देत नाही, तर त्यांनी सांगितलं आहे का लॉ अँड ऑर्डरचा काहीतरी विषय आहे आणि आता आचारसंहिता सुद्धा लागणार आहे. ज्या प्रकारे जिल्हा परिषदची निवडणूक जाहीर झालेली आहे, येणाऱ्या टायमाला त्या सर्व गोष्टीला अ, समजून आपल्याला आतमध्ये जाऊन देत नाही. ज्या प्रकारे लोकांना कुठे ना कुठे संभ्रम निर्माण होईल त्यासाठी आता कुठे ना कुठे आपल्याला थांबवण्यात आलेलं आहे. आणि आता ज्या प्रकारे कारवाई इकडे मंदिराजवळ होत आहे त्या प्रकारे आता वसई विरारमध्ये अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकाम उभारण्यात आलेलं आहे, त्या ठिकाणी कारवाई कधी होणार हे सुद्धा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आतापर्यंत एवढं प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचवायचा प्रयत्न करू. नमस्कार.